नमस्कार, मी पूजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, दुचाकी चोरणाऱ्या तरुणाला केली अटक, 2 लाखाचा मुद्देमाल जप्त व 6 दुचाकी केल्या जप्त. संतोष मारुती हाके व 19, राहणार बागेवाडी, तालुका जत असे अटक केलेल्याचे नाव आहे. शहरात दुचाकी चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने त्याला आळा घालण्यासाठी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक विशेष पथक निरीक्षक शिंदे यांनी तयार केले होते. या पथकाला दुचाकी चोरट्यांना अटक करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. हे पथक मिरज शहर परिसरात गस्त घालत असताना तानंग फाटा येथील पुलाजवळ एक तरुण चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने तानंग फाटा परिसरात सापळा रचला. त्यावेळी एक तरुण तिथे संशयास्पदरित्या थांबल्याचे पथकाला आढळले. पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली. त्यावेळी त्याने त्याचा सांगलीतील मित्र मोहम्मद शेख याने सांगलीतून ती चोरल्याचे सांगितले. तसेच अन्य काही चोरीच्या दुचाकी विक्रीला दिल्याचे तसेच काही दुचाकी त्याच्या घराजवळ असल्याची कबुली दिली. नंतर पथकाने हाके याला घेऊन शेख यांच्या घरी छापा टाकून 6 दुचाकी जप्त केल्या. त्याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, अरुण पाटील, प्रकाश पाटील, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन गस्ते, कॅप्टन गुंडवाडे यांनी ही कारवाई केली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.